आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या साक्री तालुक्यातील चिवटीबारी हे ठिकाण सध्या पर्यटकांचं मुख्य आकर्षण बनलं आहे. चिवटीबारी येथील हिरवीगार घनदाट जंगल, डोंगरदरी आणि गायका डोंगरावरून सुमारे अडीचशे फूट उंचीवरून कोसळणारा अप्रतिम धबधबा पावसाळ्यात पाहण्यासारखा आहे. चिवटीबारीमध्ये पांढरा शुभ्र धबधबा पर्यटकांना भुरळ घालत आहे. चहूबाजूंनी हिरवीगार झाडी आणि निसर्गरम्य वातावरण मन शांत करत आहे. नाशिक आणि धुळे जिल्ह्यातील पर्यटक या ठिकाणी मोठ्या संख्येनं निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी येत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.